आपला बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा आपण हिंद केसरी मथुर बघतोय, तसाच भारत केसरी मथुर बघतोय. सध्या आपण बघतोय प्रत्येक मैदानात आपल्याला नंबरामध्ये दिसतंय तो मथुर. बघा, जसं जसं आपण जवळ जातो तशी त्याची नजर आपल्याला कॅमेऱ्यावर दिसते. आणि इथं शुभमदा देखील आहे, गौऱ्यादा देखील आहे इथं. अं, नियोजन करणारे दोन्ही पण इथं आहेत. आणि आजचा फेरा आपला असणार आहे मथुरसोबत शिरसवडीचा रायफल असणार आहे. अं, नक्कीच या जोडीने आपण बघितलेला आधी नंबरामध्ये राहिलेले. बघा, मी जसा जसा बोलतोय तसा मथुर बघा आपल्याकडे कशा पद्धतीने बघतोय. रिॲक्शन बघा मथुरची कशी आहे, त्याला देखील माहित आहे. शुभम आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कसा असणार आहे आज आपल्या अ, मथुरचं नियोजन?
अ, नियोजन तर आपलं म्हणजे चांगलंच केलेलं आहे. आता गट पण पालायला सुरुवात झाली आहे. अ, बघूया आता दादा आल्यानंतर ठरवूया कोणत्या गटामध्ये पालायचं.
तरी पण कोणत्या कोणत्या गटात आपलं नाव आहे?
आपले आहे सतरामध्ये आहे आणि <laughs> एक एकोणनव्वदमध्ये आहे.
अच्छा, मग दादा आल्यावर ठरवतील की कोणत्या गटामध्ये पळणार आहे.
हो हो.
आणि आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल? हिंद केसरी असं मैदान.
अ, हिंदकेसरी मैदान आहे आणि चांगलं असं मैदान आहे आणि चाळीस वर्षाची परंपरा, आज एकदम असं जुनं असं मैदान आहे. प बैलपोळा बेंदूर झाल्यानंतर हा मैदान असतोय दुसऱ्या दिवशी आणि एकदम अतिशय सुंदर असं मैदान आहे.
हम्म. आणि मथुरच्या जिद्दीबद्दल काय सांगा? प्रत्येक मैदानात आपलं नाव करत चाललंय तो, त्याबद्दल.
अ, त्याच्या जिद्दीबद्दल म्हणजे त्याच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की मथुरची कारकीर्द खूप मोठी आहे. सांगायला गेलो तर टाईम कमी पडेल आणि भरपूर सारे म्हणजे चाहत्यांचं प्रेम आणि सर्वांच्या आशीर्वादाने आज मथुर पळतोय.
ठीक आहे दादा, आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.